नर्मदा पायी परिक्रमेचा आज तिसावा दिवस आहे. सकाळी चालायला सुरुवात केली, आता तास दीड तास झाले चालत होतो. सर्व प्रवासी थोडेसे भुकेलेले दिसत आहेत. सकाळी फ- पोहे खाल्लेत पण ते जिरलेत वाटतं. आता परत इथं भजीचं स्टॉल लागलेला आहे, तिथे भजी घेऊन खात आहेत, कोणी चहा पित आहे. हा मोठा हायवे आहे, हा पूल आहे बघा हायवेवर, हा असा मोठा पूल आहे. सर्व परा परिक्रमावासी हवं ते ज्याला ज्याला हवं आहे ते घेतात, खात आहे. हे पहा, इथे गर्दी झाली स्टॉलवर, इथे भजी मिळते. नर्मदे हर. सर्वच प्रवासी इथे थांबलेले आहेत. हे बघा, पोलीस पण इथे बंदोबस्ताला आहेत. सर्व प्रवासी आनंदात नाश्ता करत करत पुढे चाललेले आहेत. आमच्या मैयाने केळी घेऊन आले, पण ती मला नको आहेत म्हणून पिशवीत ठेवलेत. बघू आता पुढे गेल्यावर खाऊ. मोठा हायवे आहे. जुनापुरम गाव असं इथे बोर्ड लागलेला आहे. जुनापुरम, जुनापुसगाव, जुनापुसगाव असं गाव आहे. ते हायवेवरती आम्ही थांबलेलो आहे. हा मोठा हायवे आहे. दादा गुरूंच्या सोबत बंदोबस्तासाठी पोलीस येथे असे तैनात केलेले असतात. चला तर चलूया पुढे आता. नर्मदेहर नर्मदे हर. जेठी
सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ, दाटली सकळ.
रुक्माबाई माते, रुक्माबाई माते, उठवा गणनीळ.
बालिक नाचती उभ्या जोडोनी हात, उभ्या जोडोनी हात.
त्रिशूल डमरू घेऊनी, त्रिशूल डमरू घेऊन आला गिरजेचा कांत.
पंच प्राण आरत्या घेऊन देवसी आहे ती, देवसी आहे ती.
ओवाळती भावे ओवाळती राई रुक्माईचा पती.
अनंतावतार घेती भक्ता कारणे, भक्ता कारणे.
कनवाळू कृपाळू, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे.
चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, उभा कीर्तनी.
पाठीमागे डोळे, पाठीमागे डोळे लावून उभी ती जणी.
वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, महाद्वारापर्यंत.
सुरवराची मांडी, सुरवराची दांडी उभे जोडोनी हात.
पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा.
झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा.
संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा.
सोडा शेज सुख आता पाहू द्या मुख कमळा.
रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी.
ओ मन उतावीळ रूप पाहावया दृष्टी.
राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया.
हलवूनी जागे करा देवराया.
गरुड हनुमंत पुढे पाहती वाट.
स्वर्गीचे सुरवर येऊनी आले बोबाट.
झाले मुक्त द्वार.
जागृत झाले चक्रपाणी.
नामा बोधांजुळी जोडोनी.
माता ठेवीतसे.
महाद्वारी वैष्णव जन, महाद्वारी वैष्णव जन. पूजा सामुग्री घेऊन
आले घ्यावे तया दर्शन.
बंदी जन गरजती. महाद्वारी वैष्णव जन, महाद्वारी वैष्णव जन. उठा सकळ जन उठिले नारायण, उठा सकळ.
रुद्रकुंड, सिद्धनाथ महादेव मंदिर रुद्रकुंड, अतिप्राचीन असं हे कुंड आहे. नर्मदेहर नर्मदे नर्मदे.